नमस्कार, मी स्वराली नायकरे. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Tej Maharashtra Varta चॅनलला यूट्यूबवर पाहत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा व फेसबुकवर पाहत असाल तर शेअर आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.
bangladesh येथे हिंदू व इतर अल्पसंख्याकावर होणारे अन्याय, अत्याचार, जाळपोळ, हल्ला हे सगळं थांबवण्यासाठी आम्ही आज नायगाव येथील तहसीलमध्ये तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आणि तसेच समस्त मानवजातीला काळीमा फासणाऱ्या ह्या bangladeshात घडणाऱ्या घटनांचा आम्ही भारतीय हिंदू समाज, सकल हिंदू समाज जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
श्रीराम. bangladesh येथील हिंदूवर होणारे अत्याचार तात्काळ थांबवावेत यासाठी भारत सरकारने पुढाकार घ्यावा म्हणून आम्ही सर्व भारतीय हिंदू समाजाच्या वतीने आज या ठिकाणी तहसील कार्यालय नायगाव या ठिकाणी एक निवेदन सादर केलेलं आहोत. त्यानुसार आमचं असं म्हणणं आहे की भारत सरकारने पुढाकार घेऊन bangladeshातील सरकारवर दबावतंत्र आणून bangladesh येथील होणाऱ्या हिंदूवरील अन्याय अत्याचार तात्काळ थांबवावेत व जागतिक शांतता प्रस्थापित करण्याचे कार्य करावे, ही अशी आमची मागणी आहे. जय हिंद.